Pachora शहरातील नवकार प्लाझा कॉफी शॉपमध्ये कुठलेही परवाना नसताना कॉफी शॉपचा बोर्ड लावून कुठलीही कॉफी हा पेय पदार्थ तसेच इतर कुठलेही खाद्यपदार्थ विक्री करण्यासाठी न ठेवता आतमध्ये अंधाऱ्या खोलीत पडद्यांचे चार कंपार्टमेंट बनवून त्यास बाहेरून पडदे लावून त्यास बसण्यासाठी खुर्च्या ठेवून मुलामुलींना बसण्यासाठी जागा उपलब्ध करून दिली जात असल्याची संतापजनक घटना उघडकीस आली असल्याची माहिती आज दिनांक 25 मार्च रोजी दुपारी 3 वाजता हाती आली आहे. Pachora पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक अशोक पवार यांनी दिनांक 24 मार्च 2025 रोजी सकाळी 11:30 वाजेच्या सुमारास Pachora शहरातील कृषी उत्पन्न बाजार समिती समोरील नवकार प्लाझामधील सुरू असलेल्या कॅफे शॉपवर जाऊन धाड टाकली. प्रत्यक्ष पाहणी केली असता 8 बाय 10 लांबी रुंदीचे पडद्यांचे एकूण 4 कंपार्टमेंट केलेले दिसले. सदर कंपार्टमेंटमध्ये मुले व मुली अश्लील चाळे करताना दिसले, तेव्हा त्यांना त्यांचे नाव गाव विचारून त्यांना समज देऊन सोडण्यात आले आहे. सदर कॉफी शॉप मधील जागेची पाहणी करता तेथे 8 बाय 8 लांबी रुंदीचे पडद्यांचे एकूण 4 कंपार्टमेंट बनविलेले आढळून आले व आतमध्ये बसण्यासाठी छोटे लाकडी टेबल व प्लास्टिकच्या खुर्च्या व कपड्याचे पडदे हे देखील दिसून आले. कॉफी शॉपमध्ये दर्शनी भागात कॉफी शॉपचा कुठलाही परवाना लावल्याचे दिसून आले नाही किंवा कॉफी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, कॉफी पावडर, साखर, गॅस व इतर कुठलेही साहित्य दिसून आले नाही. सदरचे ठिकाण हे अनधिकृत असल्याने सदर ठिकाणी कॉफी शॉपमध्ये अश्लील चाळे करण्यासाठी बनवण्यात आलेले कंपार्टमेंट मधील सुमारे 5000 रुपये किमतीचे साहित्य तपासी कामी जप्त करून Pachora पोलिसांनी ताब्यात घेतले आहे व संशयित कॉफी शॉप चालक याच्या विरुद्ध Pachora पोलीस स्टेशन येथे पोलीस कॉन्स्टेबल सागर पाटील यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास Pachora पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अशोक पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस कॉन्स्टेबल राहुल शिंपी हे करीत आहेत.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.